ओम नमः शिवाय. बघा, देवाचे भांडे घासायचे कसे शास्त्रोक्त पद्धतीने, तर मी तुम्हाला सांगणार आहे. किती काळे झाले बघा देव माझे आले. मी घासणार आहे. त्याच्यासाठी आहे ना मी तांदळाचं पीठ घेतलं, जवळपास एक वाटी असेल. हळद पण टाकणार आहे मी याच्यामध्ये. तांब्याचे भांडे पण घासणार आहे. आणि या पिठामध्ये मी साखर घालणार आहे. कशाचाही वापर नाही करत मी. हे बघा, आपला ग्लास किती काळा झालेला आहे. हे पण मी घासून दाखवते तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीमध्ये. हे बघा, तांब्या हा पितळीचे सर्व भांडे घासणं झालेले आहे आणि मी स्वच्छ पाण्यानं धुवून काढते. बघू शकता.
ब्रशच्या साहाय्याने घासून घेतले मी पूर्ण. तुम्ही कसे करता, कसे घासता देव, ते पण मला सांगा कॉमेंट्समध्ये. बघा, माझे झालेले आहे सर्व देवपूजेचे भांडे वगैरे सर्व स्वच्छ पाण्याने धुवून टाकले मी. आता पुसायचे आहे, पुसल्यानंतर देवाजवळ मांडते. अशा पद्धतीने तुम्ही पण देवाची भांडे जी देव आहे ती पण साफ करा. चांदीची, पितळेची, स्टीलची, तांब्याची. बघा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रावण सोमवार दुसरा सोमवार आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. घरच्या घरीच पूजा करायली मी. दूध आहे, कच्चं दूध. ओम नमः शिवाय, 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 शिवाय शिवा शिवा महादेवा गौरीकांता भाग्यवंता कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी सकाळी कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुर्षी मामृतात्. शिवा शिवा महादेवा गौरीकांता भाग्यवंता. स्नान झाल्यानंतर गंध लावत आहे. गंध लावायचं, अक्षता, बेलाचं पान. मंदिरात जाणं शक्य नसलं तर घरी करायची पूजा. ओम नमः शिवाय. शक्य झाल्यास 108 बेलपत्री व्हायची, शक्य नसलं तर एक बेलपत्री व्हायची. पारिजातकाची फुलं, वस्त्रमाळा, शक्य तर वस्त्रमाळ पांढरी घालायची देवाला. विभूती लावूनच करायची वस्त्रमाळ. अशा प्रकारे पांढरं फूल देवाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गणपतीची पण पूजा करून घ्यायची शक्यतोवर. मला 4 पानाची बेलपत्री मिळाली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. 108 बेलपत्र व्हायचे, मी 108 बेलपत्र वाहत आहे. ओम नमः शिवाय, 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 शिवाय, ओम नमः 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 शिवाय. शक्यतो शिव तांडव स्तोत्र घ्यायचं. शिवाय, ओम नमः शिवाय. उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षीयमामृतात्. शिवा शिवा महादेवा गौरीकांता भाग्यवंता कैलासराणा शिवचंद्रमौळी फणीद्रमाता मुकुटी सकाळी कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझवीन शंभो मजकोन तारी, तुझवीन शंभो मजकोन तारी, तुझवीन शंभो मजकोन तारी. गुलाल वाहून घ्यायचा, विभूती. आपल्याकडे जे आहे ते करायचं, छान मनाने पूजा करायची. आमच्याकडे याला अखंड बेल म्हणतात. ह्या बेलाचं खूप महत्त्व आहे. हे पण भेटले मला, हे पण वाहून घेते. आणि शिवमूठमध्ये कधीतरी थोडं पाणी टाकायचं थोडंसं, आणि शिवमूठ अशी व्हायची. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. उलट्या हातानं व्हायची असं. पारिजातकाचे फुलं आहे माझ्याकडे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. धोत्र्याचं फूल मिळालं तर वाहून घ्यायचं, देवाला खूप आवडते. फळ, शमीपत्री आतमध्ये वाहले मी. ओम नमः शिवाय. फळं वगैरे सगळे ठेवून घ्यायचं.
हे बघा, अशी पूजा मांडणी केली. माझ्याकडे अशा पद्धतीची असते सर्व. 11 पदराची बेलवात, आरती आणि ब्राह्मणाला द्यायचा शिदा. सिद्यावर सगळं अक्षत, कुंकू, बेलपत्री, फूल हे द्यायचं ब्राह्मणाला. अच्छा, याच्यानंतर आहे ना मी प्रसाद करणार आहे. अर्धी वाटी कढई ठेवली, अर्धी वाटी तूप टाकत आहे. अर्धी वाटी रवा छान भाजून घेते. अशा प्रकारे आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने पूजा करतात. माझ्याकडची पद्धत जी आहे ते तुम्हाला दाखवली आहे मी. आपली आस्था, आपल्या घरचे कुलाचार, आम्ही श्रावण महिन्यामध्ये काय काय करतो ते दाखवत आहे तुम्हाला मी. आमच्याकडे मलवाडाचा श्री राजराजेश्वर आहे, कुलदैवत आहे. काही जणाला माहीत पण असेल मलवाडा. छान भाजून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने अर्ध्या वाटी रव्याला 2 वाटी पाणी टाकत आहे. त्याच्यानंतर साखर अर्धी वाटी, छान मिक्स करून घेते. आमच्याकडे रवा केसरी म्हणतात. मंदिरामध्ये देतात, यालाच रवा केसरी म्हणतात. थोडं ड्रायफ्रूट टाकते, असलं तर घालायचं, नसतं काही नाही. बघा किती छान झाला रवा केसरी, छान नरम, कलर पण छान आला. तीनदा ठेवायचा नैवेद्य. देवाला.
मंडल काढायचं चौकोनी आणि अशा रेघा द्यायच्या, त्याच्यावर नैवेद्य ठेवायचा. तुळशीचं पान, तीनदा पाणी फिरवायचं आणि शेवटी घंटा वाजवायची. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. माझी पूजा कशी झाली नक्की कमेंट्समध्ये सांगा. हर हर महादेव, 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 हर हर महादेव. 11 पदराची वात जळलेली आहे, आता असं उलटं करून द्यायची दिवा.